कार्तिक महिन्यातील शेवटचा प्रदोष व्रत या दिवशी साजरा केला जाईल. शुभ मुहूर्त लक्षात घ्या आणि प्रदोष व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हा दिवस भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. दर महिन्याला दोनदा येतो. यावेळी नोव्हेंबर 13 रोजी हे उपोषण करण्यात येणार आहे. ज्योतिषाच्या दृष्टीने प्रदोषाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करून शिव परिवाराची खरी भक्तिभावाने उपासना केल्यास शाश्वत फळ मिळते, तसेच जीवन आनंदी राहते. प्रदोष व्रताचा दिवस स्वतःच शुभ आहे. हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या पूजेला समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने जीवनात सुख, शांती, यश आणि समृद्धी प्राप्त होते. प्रदोष म्हणजे अंधार दूर करणे. यावर्षी कार्तिक महिन्यातील शेवटचा प्रदोष व्रत नोव्हेंबर 13 रोजी साजरा केला जाणार आहे. असे मानले जाते की हे व्रत केल्याने साधकाचे सर्व दुःख संपतात. त्यामुळे या दिवसाशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. प्रदोष व्रताची शुभ मुहूर्त. हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक शुक्ल त्रयोदशी नोव्हेंबर 13 रोजी दुपारी रात्रीचा 1:01 वाजता सुरू होईल. त्याचवेळी ही तारीख नोव्हेंबर 14 रोजी संपेल. सकाळी 9:43 वाजता होईल. अशामध्ये बुधवार नोव्हेंबर 13 रोजी प्रदोष व्रत पाळण्यात येणार आहे. या दिवशी पूजेची वेळ संध्याकाळी 5:49 मिनिटे ते रात्री सकाळचे 8:25 पर्यंत आहे. प्रदोष व्रताची उपासना पद्धत: सकाळी उठून पवित्र स्नान करावे. भगवान शंकर आणि माता पार्वतींसमोर व्रत करण्याची प्रतिज्ञा घ्या. शिवपरिवाराची मूर्ती वेदीवर ठेवा. मूर्तींना गंगाजलाने आंघोळ घालून नीट स्वच्छ करा. देशतुपाचा दिवा लावा आणि कणेर, मदार आणि आक फुलांचा हार अर्पण करा. शुभ्र चंदनाचा त्रिपुंड भगवान शिवाला लावा. त्यांना खीर, हलवा, फळे, मिठाई, थंडाई, लस्सी इत्यादी अर्पण करा. प्रदोष व्रत कथा, पंचाक्षरी मंत्र आणि शिवचालिसाचे पठण करा. संध्याकाळी प्रदोष पूजा अधिक शुभ मानली जाते, म्हणून पूजा प्रदोष काळातच करावी. दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा, तसेच सुडबुद्धीच्या गोष्टी टाळा. प्रदोष व्रताचे पूजन मंत्र: पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वरुकमिव बंधन मृत्युमुख्यममृतत. शिवस्तुती मंत्र दाह स्वप्न दुःशकुन दुर्गती दुर्मानस्य दुर्भिक्षा दुर्व्यसन दुस्सहा दुर्यशांसी संताप विष भीती राग व्याधिश्च नाशाय तुमे जगतामिश. या व्हिडिओमध्ये नमूद केलेले उपाय, फायदे, सल्ला आणि विधाने फक्त सामान्य माहितीसाठी आहेत. या व्हिडिओला अंतिम सत्य मानू नका किंवा दावा करू नका आणि तुमचा विवेक वापरा.